काल एक प्राणी म्हणत होता की आम्ही आमच्या टायमाला हे सांगताना यांना मी उठता बसता मी मारी तुमच्याकडे काय तर तुम्ही घंटा पै पहिलं ना सगळं अंगावर घ्यायची सोयचे मला मी कुणाला घाबरत पण नाही पैलवान आमदार महेश तदा बुधवारी का एवढे संतप्त झाले आपल्या विरोधकांना का थेट भिडले आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट भोसरीचे भाजप आमदार महेश लांटे हे आक्रमक हिंदू नेते म्हणून सध्या पुढे येत आहेत दिनांक अठरा रोजी शहरातील विविध विकास कामांची उद्घाटने आणि भूमिपूजनासाठी आलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोरच ते प्रचंड संतप्त झाल्याचे त्यांच्या भोसरी मतदारसंघात दिसले अत्यंत आक्रमक होत त्यांनी आपल्या विरोधकांना थेट भेडण्याचीच भाषा केली त्याला निमित्त ठरला दिनांक सतरा रोजीचा युतीतील राष्ट्रवादीचा भोसरीतील कार्यकर्ता मिळावा एरवी आक्रमक दिसणारे महेश दादा प्रथमच एवढे संतापल्याने त्यांची मोठी चर्चा झाली त्यातून आगामी महापालिका निवडणूक कशी होणार याचे स्पष्ट संकेतही मिळाले महापालिकेसह सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या तीन महिन्यात होणार असल्याने महायुती व महाविकास आघाडीतील सहाही पक्ष जोरदार तयारीला लागले त्याचाच एक भाग म्हणून दोन्ही राष्ट्रपतीने शहरात काल कार्यकर्ते मेळावे घेतले त्यातील भोसरीच्या राष्ट्रवादीच्या अजित पवारांच्या मेळाव्यात आज उद्घाटन होणारी काही कामे ही आमच्या सत्ताकाळात दोन हजार पूर्वी झाल्याचा दावा करण्यात आला होता त्यामुळेच पैलवान आमदार महेश दादा आज संतापले काल हे श्रेय घेणारे बावचळले असल्याचा हल्लाबोल त्यांनी केला चिखलीतील संतपीठाची कल्पना आमच्या असल्याचा दावा काल झाला होता त्यावर बोलताना जरी कल्पना तुमची असली तरी ती अंमलात आम्ही असे महेश म्हणाले त्याचे भूमिपूजन राष्ट्रवादीच्या महापालिकेतील सत्ता काळात पंचवीस मे दोन रोजी दोन हजार चौदा ला विधानसभा निवडणूक असल्याने केले गेले पण पुढे त्याचे कामच त्यांनी सुरू केले नाही असे सांगत ते आमची दोन हजार चौदा ला महापालिकेत सत्ता येताच सुरू केले त्याचे टेंडर काढले त्यानंतरही त्यात अनेक अडथळे आले पण त्यावर मात करत ते पूर्ण केले असे ते म्हणाले दोन ला अडीच वर्षे सरकार सत्तेत असताना ते का केले नाही असा खोचक सवाल त्यांनी केला शहरातील असे अनेक प्रश्न जे दोन हजार सतरापर्यंत सुटलेले नव्हते ते दोन हजार सतरा मार्गी लागले आमच्या सत्ता काळात शहरात दिव्यांग भवन उभे राहिले याचा त्यांनी आवर्जून उल्लेख केला पैलवान असल्याने कोणाला घाबरत नाही खरं ते बोलतो त्यासाठी समोरच्याला अंगावर सुद्धा घेतो असे महेशदा यावेळी म्हणाले काल एक प्राणी म्हणत होता आम्ही केलं पण जनतेने सत्ता दिली म्हणून तुम्ही ते केलं सत्ताच दिली नसती तर काय केलं असतं घंटा अशी विचारणा त्यांनी केली योगदान आम्ही मान्य करतो पण आमचं का नाही करत असा सवाल केला शालजोडीतून असे मी एवढे जोडे मारेल की त्यांना उठता बसता मीच दिसेल असे आवाहन त्यांनी दिले संभ्रम पसरवणाऱ्या या तज्ञांची तर अमेरिकेला गरज आहे त्यामुळे त्यांना ट्रम्प यांनी आपल्याकडे बोलावून घेतले पाहिजे असा सणसणी टोला त्यांनी मारला होणाऱ्या या तज्ञांचा मेंदू प्रदर्शनात ठेवला पाहिजे अशी चपराकही त्यांनी लगावली तुमच्या सत्ता काळात महापौर जावे लागायचे तर आम्ही सत्तेत येताच शहरातच तो ठरतो या शब्दात त्यांनी नाव न घेता अजित पवार व बारामतीला पुन्हा टार्गेट केला त्यांच्या भाषणाचे नंतर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा दखल घेत त्यांना समर्थन दिले त्यामुळे त्यांच्या या अत्यंत आक्रमक व संतप्त भाषणानंतर चर्चेचा विषय ठरले युतीतील दोन पक्षांच्या महेश दादा व अजित दा यांच्यात सुरू असलेले हे कोल्ड वॉर आगामी महापालिका निवडणुकीत त्यांचे पक्ष स्वतंत्र लढले तर आणखी तीव्र होईल का त्यातून शहराच्या या आजी माजी यावरील आपली मते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा धन्यवाद मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सुरुवात झाली पाऊदका मंदिरापासून झाली आणि आत्ता संतसृष्टी आपलं संतपीठ झाल्यानंतर इथं विविध विकास कामं आपण ऑनलाईन उद्घाटन केलेलं आहे आयुक्तांचं पहिल्यांदा प्रास्ताविक झालं त्यावेळेस मला आयुक्त सांगत होते त्यावेळेस एक थोडीशी सूचना मला करावीशी वाटली ती सूचना करणे इतका मोठा नाही मी पण मी थोडीशी सूचना आयुक्त साहेबाशी राहील इथून पुढं ज्याही वेळेस कुठलंही भूमिपूजन आणि उद्घाटन होईल भूमिपूजन तर ठीक आहे सगळ्यांच्या समोर होतंय आता इथून पुढल्या काळामध्ये मला असं वाटतं जी जे विकास प्रकल्प होतात त्यांचे निविदा कुठल्या तारखेला निघाले हे पण सांगावं लागलं आपल्याला काय होते निविदा निघाल्यानंतर कामाची प्रोसेसच लोकांना काय माहिती नाही भाऊ हे सांगण्यामागचं माझं तात्पर्य था थोडं वेगळं आहे ॲक्च्युली कमिशनर साहेब असतील किंवा आयुक्त साहेब असतील इतकं सुंदर आता तुम्ही पाहिलं फार तीन वर्ष एकदम चांगलं काम झालेलं आहे भाऊ दोन हजार सतरानंतरची नंतरची जी काही कामं विकास कामं होती त्या कामासंदर्भातला तर मी प्रत्येक वेळेस उप असतो सगळीकडे सांगतच असतो भाऊ ही निविदाची तारीख सांगण्याची गरज का वाटली मला माहिती आहे भाऊ कारण आजकाल काही लोकांना यांना विस्मरण व्हायला लागले काही लोकांना स्मरणच राहत नाही म्हणजे आपण असं म्हणतो ना ते बावचाळण्याचा प्रकार असतो बघा तो जरा भावचाळण्याचा प्रकार जास्त आढळायला लागला आहे मला आप्पा आता मी साधं एक म्हणजे आयुक्त साहेब हे इथून पुढल्या काळामध्ये आपण आपल्या अधिकाऱ्यांना सांगावं अशी माझी विनंती आता हे संतसृष्टीचं काळ आज उद्घाटन झालं तर ते कोणतरी म्हणजे कालपासनं मला माझेच बर बरेच सहकारी भाऊ मला म्हणत होते की या संतसृष्टीबद्दल जरा आयुक्तांनी सांगितलं पाहिजे कधी तारीख त्याची हे ते सगळं सांगितलं पाहिजे पण ऐक्तांना बंधन आहेत काही ते राजकीय बोलू शकत नाही पण मला काही बंधनं नाहीत मी बोलू शकतो आणि मी तसं उत्तर देणं गरजेचं वाटत नाही पण आज उत्तर नाही पण हे सगळ्यांच्या माहितीसाठी असलं गरजेचं आहे बहु संत सृष्टी ज्या वेळेस त्याचं भूमिपूजन झालं ना ज्यावेळेस भूमिपूजन झालं ती तारीख होती पंचवीस मे दोन हजार तेरा पण हरे कृष्ण प्रिय सुदामा सेवक श्री रुक्मणी द्वारकाधीश मंदिर के सभी भक्त आपके प्रति बहुत ही आभारी हैं और प्रसन्न हैं कि आपने इतना भव्य मंदिर बनाने के लिए सुदामा सेवा किया है आपका योगदान अतुलनीय है और इस मंदिर को बनाने के लिए हमें अप... निवेदा पहला निवेदा, पहली निविदा जी पहली निविदा निकाली बारह डिसम्बर दो हजार चौबीस इक्कीस जनवरी दो हजार पंद्रह याच्यामध्ये निघाली भूमिपूजन कधी केलं दोन हजार तेरामध्ये आणि एक वर्षाने निविदा निघाली भाऊ त्याची कारण का माहिती आहे भाऊ दोन हजार तेरा नंतर लगेच दोन हजार चौदाला विधानसभेच्या निवडणुका होत्या विधानसभेच्या निवडणुका होत्या म्हणून त्यांनी आपा दिला नारळ ठोकून आणि भूमिपूजन केलं पण काहीच नाही कागदोपत्री काहीच नाही याचा दुसरा टप्पा याची वर्क ऑर्डर भाऊ याची वर्क ऑर्डर सात मार्च दोन हजार पंधराला दिली उद्घाटन दोन हजार तेराला झाले भूमिपूजन हे फक्त लोकांना फसवण्यासाठी आहे आता त्याच्यात जायचं नाही कारण अजूनसुद्धा म्हणजे त्यांची जी काही सवय आहे या संदर्भामध्ये याच्यात मला अक्षरशः काल फार वाईट वाटलं आम्ही मान्य आम्ही मान्य केलं कल्पना ही तुमची आहे पण ती कल्पना तुम्ही घाईघाई करत असताना लोकांना फसवलं तुमच्याकडं कुठलं टेंडर नव्हतं कुठली वर्क ऑर्डर नव्हती कुठलं बजेटमध्ये त्या संदर्भातलं नाव नव्हतं आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही त्याचं भूमिपूजन केलं होतं पण मग सांगण्याचं तात्पर्य एवढंच होतं भाऊ की या सगळ्या गोष्टी लोकांपुढे आल्या पाहिजेत आणि मग असं वाटतं कधी कधी की प्रशासन ज्या वेळेस उद्घाटन करतं ज्यावेळेस पण उद्घाटन करतं त्यावेळेस भूमिपूजनाची तारीख आणि आज त्याच्यानंतरच्या टप्प्याटप्प्याच्या तारखा यासुद्धा मला वाटतं तुम्ही साईडवर तुमच्या पी सी एम सीच्या टाकल्या पाहिजेत जेणेकरून लोकांना कळेल खरं कोण बोलतंय आणि खोटं कोण बोलतंय अनेक वर्ष रखडलेला प्रकल्प आहे म्हटले अनेक वर्ष रखडलेला प्रकल्प आहे आणि आम्हाला बारा वर्ष थांबावं लागलं म्हटले हा प्रकल्प करायला आणि थांबवण्याचं कारण त्यांनी वेगळंच सांगितलं भाऊ म्हणजे जे माझ्या बुद्धीत पण बसत नाही किंवा माझ्यावर काम करणारे कुठल्या लोकांनाही ते पटणार नाही माझा असा प्रश्न आहे आज या व्यासपीठाच्या माध्यमातून ज्यांनी कोणी का काल हा विषय काढला होता त्यांना हा प्रश्न आहे माझा मध्ये अडीच वर्ष आपलं सरकार होत त्यावेळेस तुम्हाला हे सुचलं नाही का की ते करावं म्हणून मग आजच का तुम्हाला सुचलं की आम्हाला बारा वर्ष थांबावं लागलं काही गोष्टी विलंब होतात त्याच्यामागची कारणे वेगळी आहेत आम्ही कधीच कुणाच्या कामामध्ये आडवू येत नाही आम्ही जी पण कामं करायची ती प्रामाणिकपणे लोकांसाठी लोकांच्या हितासाठी करत असतो अनेक प्रश्न असे आहेत की जे आजपर्यंत कधीही सुटले नाहीत ते दोन हजार नंतर भाऊ आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर था या शहरातल्या नागरिकांचे अनेक प्रश्न जे कधीही सुटले नव्हते अनेक लोकांनी आश्वासन दिली ते सोडल्याचं काम भाऊ आपण आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर केलं अनेक लोकांनी भाऊ आज आज संतपीठाचं आपण उद्घाटन केलं संतपीठाचं उद्घाटन केलं संतपीठाचं उद्घाटन केलं पण संतपीठ उभं राहताना त्याच्यामध्ये कशा प्रकारच्या अडचणी आल्या हे प्रशासनाला माहिती आहे आणि ते सोडवण्यासाठी तुम्ही कशी मदत केली ही पण लोकांपुढे आली पाहिजे भाऊ संतपीठ आपल्या शेजारी मोरे सरबसले आदरणीय सदानंद महाराज मोरे त्यांना माहिती आहे या संतपीठाची जागा ज्यावेळेस आम्ही राज्य सरकारकडे मागितली तेव्हा राज्य सरकारने ही संतपीठ म्हणून ही जागा आपल्याला विनामूल्य देता येणार नाही अशा संदर्भातला आम्हाला सांगितलं त्यावेळेस याच प्रशासनानं आम्हाला मदत केली आयुक्तांना या ठिकाणी शाळेच्या आरक्षणासाठी जागा मागितली आणि मा, ती आम्हाला विनामूल्य मिळाली आणि त्याच्यानंतर हे संतपीठ उभं राहिलं आज संतपीठ उभं राहिल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना अभिमान आज साहेब खरंच अभिमान वाटेल तुम्हाला आज मला पण इतका अभिमान वाटला त्या ठिकाणी गेल्यानंतर आणि कुठल्याही प्रकारचं म्हणजे एकदम पारदर्शक काम ते संस्थापक आपलं संचालक मंडळ प्रशासकीय प्रशासन म्हणून आयुक्त त्या ठिकाणी करते मग शिक्षकांची निवड असेल विद्यार्थ्यांसाठी असलेला ड्रॉ असेल एकदम पारदर्शकपणे त्या ठिकाणी करते याचा आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे मध्यंतरीच्या काळामध्ये आपण आपण या पंचक्रोशीत राहणारी लोक आहोत सदानंद महाराज मोरे आपल्यासाठी काही नवीन व्यक्ती नाही आहे आपण सगळेजण परिचय परिचित आहोत त्यांना अशा व्यक्तींच्या संदर्भामध्ये सुद्धा एक राजकीय आपला स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी अशा व्यक्तींना सुद्धा आरोप करण्याचं काम काही महा भागांनी केलं आता आयुक्त साहेबांनी प्रेझेंटेशन केलं या ठिकाणी त्याच्यामध्ये शेवटचं जे ट्रॅफिकचं जे होतं मी सगळं पाहिलं पण जे ट्रॅफिकचं ज्या वेळे हे दाखवलं तुम्ही स्लाईड दाखवली त्याच्यामध्ये तारीख मी फार जवळून पाहिली ती म्हणजे पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा भाऊ या दिवशी सुद्धा आपणच मुख्यमंत्री होता काल एक भावचळेला प्राणी म्हणत होता की आम्ही आमच्या टायमाला हे ऐकतलं केलं आता त्या प्राण्याला कसं काय मला माहिती नाही रात्रीचे स्वप्न पडतात का काय होतात मला माहिती नाही पण दोन हजार पंधरा पंधरा ऑगस्ट दोन हजार अठराला भाऊ आपणच याचं उद्घाटन केलं आणि त्याच्यानंतर याची भूमिपूजन सुद्धा आज आपल्या हस्ते होते आमचे अध्यक्ष आले तिथे शत्रुघन बापू पाटे भाऊ सांगताना यांना इतकी शालजोडीमध्ये मारीन मी यांना यांना उठता बसता मी दिसेल भाऊ ही उठता बसता मी दिसेल भाऊ आम्ही कधीच इथं बसलो ना जेवढे पण माझे प्रतिनिधी आपल्या आपले प्रतिनिधी भाजपचे जेवढे पण आहेत इकडे उभे आहेत त्या माझ्या भगिनी आहेत सगळ्या या कधीच चुकीचं काम केलेलं नाही कधीच चुकीचं काम केलं नाही भाऊ आज हे सगळं भूमिपूजन पाहताना लोकांच्या चेहऱ्यावरच आनंद आम्ही पाहतो भाऊ भाऊ दोनशे फूट उंच पूर्ण महाराष्ट्रात ध्वज उभं करण्याचं काम सुद्धा आपल्याच कारकिर्दीने झालं ध्वज उभं करण्याचं काम सुद्धा आपल्या कारकिर्दीत झालं भाऊ कमिशनर म्हणून पोलीस कमिशनर म्हणून वेळेस या शहरामध्ये सुरक्षेच्या दृष्टीनं विचार केला जातो त्यावेळेस प्रत्येक नागरिक म्हणला जातो या शहराचं अस्तित्व निर्माण मुख्यमंत्री देवेंद्र भवनमुळे झालं वेगळं आयुक्ताला झालं वेगळं आयुक्ताला झाल्यामुळे वेगळं प्रशासन आलं वेगळी स्टा वेगळा स्टाफ आला ता, वेगळी ताकद आली आणि त्याच्याबरोबर त्याला साजेल असं काम आदरणीय पोलीस कमिशनर साहेबांनी सुद्धा केलं आयुक्त शेखर सिंग साहेब म्हणून प्रशासन आल्यानंतर आयुक्त शेखर सिंग साहेब आले पण प्रशासन म्हणून प्रशासन अनेक आरोप झाले अनेक आरोप झाले पण ही जी कामं काही महत्वाची झाली ज्यावेळेस शास्तीकर माफ करण्याचा विषय आला त्यावेळेस प्रशासनानेही आपल्याकडं या संदर्भामधलं पत्र पाठवलं होतं ते या शहरातल्या नागरिकांच्या दृष्टीनं महत्त्वाचं होतं शास्तीकर माफ करण्यासंदर्भातला जो अहवाल आहे तो माफ केल्यानंतर किती टॅक्स हा महापालिकेत भरला जाईल अशा संदर्भातलं जे पण काही प्रपोजल आहे हे आयुक्तांनीच आपल्याकडे दिलं होतं त्यामुळं आज या शहरातल्या अनधिकृत बांधकामांवरला सगळा शास्तीकरमाफ करण्यासाठी सुद्धा या महापालिकेच्या प्रशासनाचा आपल्याला मदत झालेली आहे बामास केळ आंध्र धोरण भाऊ वेगवेगळ्या वे वे माध्यमातलं प्रशासन म्हणून सुद्धा त्या ठिकाणी एकदम चांगलं काम होत आहे बहुमध्यंतरीत दे आता एक फक्त आठ दहा एक महिन्याभरापासून एक चार पाच म्हणजे एक दीड महिन्यापासनं थोडंसं तर संभ्रम आमच्या नागरिकांमध्ये झाला थोडंसं एक ते भाऊ तुम्ही क्लिअर करा कारण काय होतंय तो डी करन, पी आणि टी पी याच्यामध्ये विनाकारण विनाकारण आम्हाला भरडलं जाते त्याच्यामागं साहेबांचा उद्देश चांगला असेल वाईट असेल याच्यात आम्हाला काय जायचं नाही पण भाऊ त्या डी पी आणि टीपी लोकांना इतकं काही नॉलेज देणारे लोक निर्माण झालेत या शहरामध्ये इतकं काही नॉलेज देतात कदाचित जर भाऊ तिकडं परदेशात अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला कळालं ही तज्ज्ञ लोक या पिंपरी चिंचवड शहरामध्ये राहतात तर कदाचित भाऊ तुमच्याकडं मेसेज सुद्धा येईल की या लोकांना आमच्याकडे पाठवा म्हणून इतकी तज्ज्ञ लोक आहेत रोज पॉडकास्टच्या माध्यमातून रोज पॉडकास्टच्या माध्यमातनं इतकं ज्ञान लोकांना देतात ह्यांनी जर एवढं ज्ञान घेतलं असतं ना कदाचित या दोघांच्या ती दोघं असते आय एस झाले असते आय पी एस झाले असते त्यांना असं कुठेही बसून पॉडकास्ट करून आपलं म्हणजे गावरान भाषा बोललो असतो भाऊ पण नको तुमच्यासमोर बोलायला नको यांना थोडंसं मला असं वाटतं यांचा मेंदू यांचा जो बुद्धीचा जीव मेंदू आहे ना हा प्रदर्शनात ठेवला पाहिजे जर कुठं गैरसमज भाऊ करायचा असतील जर लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचे असतील तर यांचा मेंदूच वापरला पाहिजे भाऊ इतक्या संभ्रम निर्माण करणारे लोक आहे भाऊ भाऊ अनेक गोष्टी सांगता येतील याच्यामध्ये मला माहिती आहे आपल्याला पुढं जायचं आहे मी काही जास्त बोलणार नाही पण ह्या गोष्टी काल मला जरा लागल्या जरा थोड्या भाऊ त्यामुळे थोडंसं बोलतो मी आपल्याकडून भाऊ संतपीठाच्या नंतर आपल्या सगळ्यांना माहिती आता इथं एक आयुक्तांनी एक दिव्यांग भवनच्या संदर्भामध्ये तिथं आपण कौशल्य विकास चालू करतो एकदम चांगला आहे भाऊ भाऊ हे दिव्यांग भवन झालं कधी याची पण तारीख आयुक्तांनी सांगितली असती तर फार आनंद झाला असता याचं उद्घाटन कुणी केलं याच्यात मला जायचं नाही त्याचं उद्घाटन करणाऱ्या व्यक्तीने जरी ते नाव जाहीर केलं असतं की ही दोन हजार सतराला या पिंपरींचवड महापालिकेमध्ये महापौर नितीनप्पा काळजे होते त्यानंतर महापौर राहुलदादा होते यांच्या कार्यकिर्दीमध्ये या भारतीय जनता पार्टीच्या उपस्थित सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हे दिव्यांग भवन उभं राहिलं हा बऱ्याच लोकांचा या पिंपरी शहराच्या जळण योगदान आहे आम्ही नाही नाकारत नाही पण आमचं पण योगदान आहे ना आमचं पण योगदान आहे आम्ही पण बऱ्याच ठिकाणी योगदान दिलं ना जर आमच्या पिंपरी चिंचवड शहर शहरांनी जर शहरात शहरातल्या नागरिकांनी जर तुमच्याकडं काय दिलंच नसतं तर तुम्ही काय केलं बसला असता घंटा वाजव बसला असता म्हटलं असता याच्यात मंदिरात पण ह्या गोष्टी जा समजल्या पाहिजेत भाऊ आपल्या सगळ्यांना आता जे जे लोक इथे येऊन सांगतात आम्ही तीस वर्ष पस्तीस वर्ष चाळीस वर्ष हे केलं आम्ही कुठं नाकारतोय तुम्ही केलं की केलं की तुम्ही आम्ही कुठं नाकारतोय नाही केलं केलं तुम्ही मग दोन हजार सतरापासून आम्ही पण केले ते पण सांगणं गरजेचं आहे ना तुम्ही केलं के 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 ते चांगलं केलं आम्ही केलं की भ्रष्टाचार केला यांच्या हातातून गेलं नाही हे जसं दोन हजार सतरापासनं यांच्या हातात तर पिंपरींचोड महापालिकेतल्या सगळ्या हा, हा विकास कामात कोण पाच वर्ष गेलंच नाही ना मला महापौर करा म्हणायला मला स्टँडिंग कमिटीचा चेअरमन करा म्हणायला पिंपरींचोड शहराच्या बाहेर जायची गरजच नाही पडली भाऊ तुम्ही सगळे अधिकार इथल्या आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून घेत दिले आणि आज या पिंपरी शहरातला प्रत्येक नगरसेवक आज इथं एकदम पारदर्शक काम करतोय आपा बरोबर आहे का चूक आहे मला नाही बंद आहे बाप्पा मी कुणाला हे करत नाही जे चांगलं ते चांगलं जे वाईट ते वाईट आणि घ्यायचे अंगावर पाहिलं ना सगळं अंगावर घ्यायची सवयची आहे मला मी कुणाला घाबरत पण नाही आणि जे स्पष्ट आहे स्पष्ट आहे स्पष्ट सांगताना स्पष्ट सांगताना माझं एक पावला अजिबात ढगमगत नाही स्पष्ट माझा आहे ना अजिबात पाऊल ढगमगणार ना नाही अजिबात नाही खरं सांगताना मी आम्ही केलं ना भाऊ आम्ही आपा आमच्या नगरसेवकांनी केलंय सगळं इथं प्रत्येकाने आपल्या रात्रंदिवस एक केलाय करोनामध्ये कोविडमध्ये सगळे घरात बसले होते भाऊ आम्ही करोना कोविडमध्ये रस्त्यावर होतो भाऊ लोकांच्या लोकांची सुरक्षा घेत होतो भाऊ आमच्या घराच्या पण पण आढळलं नाही आम्हाला की तुम्ही का जाता आम्हाला होईल माझ्या परिवारातला एकमेक सदस्य भाऊ कोविडचा हे झाला मला स्वतः झाला पण कधी मला आढळलं नाही माझ्या घरच्यांनी कुणाच आढळलं नाही भाऊ तो आम्हाला कुणाच्याबद्दल बोलायचं नाही पण कोण आमच्या कामावर जर संशय घेत असेल तर त्यांचं राजकारण कितपत लोकांनी ऐकून घ्यायचं याच्या संदर्भात सुद्धा लोकांपर्यंत पोचलं पाहिजे खरं काय खोटं काय ते मी आता एक छोटीशी विनंती भाऊ आपल्याला करतो आमच्या मुशीची काही ग्रामस्थ मंडळी आलेत आणि काही आमचे चरवलीचे आणि चिखलीचे ग्रामस्थ मंडळी त्यांचे एक निवेदन आहे ते तुम्ही घ्या आणि भाऊ एक दुसरी एक विनंती माझी राहील की लवकरच या भारतामध्ये सगळ्यात मोठा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा शिल्प या आमच्या मुशी परिसरामध्ये होत आहेत बहु जवळजवळ एकशे चाळीस फूट आहे आणि चाळीस फुटापर्यंत किल्ला आहे आणि त्याच्यावर शंभर फूट आहे भाऊ त्या उद्घाटनाला सुद्धा तुम्ही असलं पाहिजे आणि एक छोटीशी विनंती माझी अजून एक राहील की काही प्रोटोकॉलमध्ये जरा बदल केला तर बदल होईल बरं होईल भाऊ काय होतं करून जातो आम्ही आणि नाव लावतो दुसऱ्याचं असं होतं भाऊ पुढल्या पिढीला कळलं पाहिजे की ह्या एक हजार वर्ष पूर्ण टिकणारं काम आयुक्त शेखर सिंग यांच्या याच्यात झालं तुमच्या याच्यात झालं कमिशनर साहेबांच्या आणि कदाचित छोटंसं माझं नाव पण टाका इथं म्हणजे कदा म्हणजे सांगण्यामागचा उद्देश काय मध्ये या खाडे सर की तिची विसरत चाललेत ना लोक विसरत त्यांच्या पुढल्या पिढ्यांना तरी लक्षात राहील ना की ही कामं कोणी केली मग एवढीच विनंती आपले जे काही मुशीचे लोक आले त्यांनी वरती या आणि त्याच्यानंतर पहिले मुशीच्या लोकांनी निवेदन द्या आणि त्याच्यानंतर पहिले मुशीच्या लोकांनी या एकंदरीत आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिला या इतक्या चांगल्या कार्यक्रमाला आज मुख्यमंत्री आपल्याला इथं आले देवाभाऊंचं विशेष कौतुक म्हणजे विशेष आपल्या पिंपरी चिंचवड शहरावर विशेष लक्ष हे देवाभाऊंचं आहे देवा, देवा, देवा मध्यंतरीच्या काळामध्ये ज्यावेळेस रेड झोनच्या संदर्भामध्ये आपल्या या परिसरामध्ये रेड झोनचं सगळ्यात मोठी एक समस्या आपल्याकडे होती त्या समस्या संदर्भामध्ये सुद्धा देवाबाईंनी दिल्लीमध्ये त्याचं काम करण्याचं ठरवलेलं आहे